निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner शहरातील बस स्थानकावर महायुतीच्या वतीनं निदर्शनं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करा. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची मुंबईच्या कुणाल कामरा यानं एका कार्यक्रमामधून गीत तयार करून बदनामी केल्याच्या निषेधार्थ आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर बसस्थानकावर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली आहे. त्याच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. मुंबई येथील वाचाळवीर सुपारीबाज कॉमेडियन कुणाल कामरा यांनी शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एका कार्यक्रमात अतिशय खालच्या स्तरावर जाऊन टीका केली आहे. त्या निषेधार्थ आज संगमनेर शहर व तालुका शिवसेना आणि महायुतीच्या वतीनं संगमनेर बसस्थानक प्रवेशद्वाराजवळच कामराच्या प्रतिकात्मक प्रतिमेला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जोडे मारत आंदोलन केलंय. त्याचबरोबर तीव्र शब्दात निषेध देखील केलाय. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची बदनामी करणाऱ्या वाचाळवीर कामरा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून कठोरातील कठोर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन केलं जाईल, असा इशारा शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे यांनी दिले आहे.
कामरा याने जे शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्यावर ज्या प्रकारे वाईट वक्तव्य केलं, तसेच शिंदे साहेबांची जी प्रतिमा आहे, एवढी उंचवलेली प्रतिमा मलिन करण्यासाठी काहीतरी राजकीय द्वेषापोटी जे वक्तव्य केलं, त्याबद्दल संगमनेर शिवसेना तसेच महायुतीतर्फे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही संगमनेर सर्व शिवसैनिक जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला थांबवणार नाही. तसेच भविष्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला तर या आंदोलनाचं स्वरूप अजून तीव्र केलं जाईल, अशी तमाम संगमनेरकरांच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, रणजित ढेरंगे, समीर ओझा, अंकुश रहाणे, सौरभ देशमुख, समीर ओझा, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, कृष्णा हसे, भाजपचे सरचिटणीस राहुल भोईर, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष शशांक नमन, महेश जगताप, अजित जाधव, संदेश देशमुख, वरद बागुल, सुयोग गुंजाळ, सुयोग जोंधळे, सुशील शेवाळे, बाळासाहेब व्यवहारे, यश डावखरे, यश धारणकर सह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.